गैरव्यवहारासंदर्भात मुख्यमंत्री आणि महसूल मंत्र्यांना काही प्रश्न विचारले आहेत. तुम्ही ट्विटच्या माध्यमातून हे प्रश्न विचारले आहेत, तुमचे नेमके प्रश्न काय आहेत?
नाही, एकतर माझं याच्यात म्हणणं असं आहे की अधिवेशनाच्या तोंडावर काहीतरी थातूर मातूर कारवाई असावी म्हणून ही अटक झालेली आहे. परंतु अटक अजून 1 टक्केवाल्याला करायची का 99 टक्केवाल्याला करायची? कारण 1 टक्केवाल्याला केलं तर 99 टक्केवाल्याला 100% करावी लागेल. आणि म्हणून अमेडिया कंपनीच्या संचालकांना अजून अटक केली नाही. ज्या अर्थी देणारी व्यक्ती दोषी आहे त्या अर्थी घेणारीही व्यक्ती दोषी आहे. अमेडिया कंपनी या व्यवसायात असल्यामुळं 1 टक्केवाल्याला आणि 99 टक्केवाल्यांचा भेद करता येणार नाही. 99 टक्क्याच्या असा कोणताही कंपनीत असा नाही आहे की 99 टक्क्याच्या संमतीशिवाय 1 टक्क्यावाला काही निर्णय घेऊ शकतो. आणि म्हणून याच्यात 100% Parth Pawar आणि ते पाटील या दोघांना सुद्धा अटक झाली पाहिजे. याच्यात अजूनही मुद्रांक शुल्क माफ करणारे अधिकारी कोण हाही खुलासा अजून झालेला नाही. आणि म्हणून या कंपनीला मला असं वाटतं राजकीय दबावाशिवाय काय अशा पद्धतीनं मुद्रांक शुल्क माफ झालेलं नाही. आणि म्हणून राज्य सरकार लपवाछपवी या प्रकरणात करतं. फक्त तेजवानीला अटक झालेली आहे. याच्यात Parth Pawar आणि जे पाटील आहेत, जे 99% आणि 1 टक्केवाले यांना सुद्धा अटक झाली पाहिजे. याच्यात महसूल खातं आणि गृह खातं लपवाछपवी करतंय.
नाही, पण जी शीतल तेजवानींना अटक झालेली आहे, विधिमंडळ अधिवेशनाच्या तोंडावर अटक होते, असा एक देखावा तयार केला जातोय का? कारण विरोधक गोंधळ घालणार या मुद्द्यावर, तर त्यावर तुम्हाला
गोंधळापेक्षा याच्यातला मुद्दा जो महत्वाचा आहे, महारवतनाची जमीन सरकारच्या ताब्यात असलेली जमीन ती एक व्यक्ती विकते, ती घेणाऱ्या जो घेणारी व्यक्ती आहे ती अजितदादांचे चिरंजीव आहे, जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. आणि त्याच्यामध्ये 100% राजकीय दबावाशिवाय अशा पद्धतीनं मुद्रांक शुल्क माफ होऊ शकत नाही. या अधिकाऱ्यांना माफ करता येणार नाही. या मुद्रांक शुल्क माफ करणाऱ्या, खरेदी विक्री करणाऱ्या अधिकाऱ्यांवर सुद्धा अटकेची कारवाई झाली पाहिजे. आणि जसं देणारा अटक आहे तसं घेणारा सुद्धा अटक झाला पाहिजे.
अजित पवारांच्या राजीनाम्याची विरोधक अधिवेशनात मागणी लावून धरणार आहेत का?
बिलकुल करतील, कारण याच्यात अजितदादांच्या सपोर्टशिवाय, प्रेशरशिवाय एवढं मुद्रांक शुल्क इथं सरकारमधला अधिकारी 1 रुपया कधी कमी करत नसतो, कोणाच्या बापाचा तो ऐकत नसतो. परंतु इथं एवढं शुल्क कमी झालं याचाच अर्थ अजितदादांचा त्यांच्यावर दबाव होता.
Digvijay Patil यांना पोलिसांनी चौकशीस बोलावलेले आहे, पण ते असं म्हणतात की जय पवार यांच्या लग्नाला उपस्थित राहायचं आहे, त्यामुळे त्यांनी चौकशीसाठी वेळ मागितला आहे.
हे असंच वेळ काढून नेणार आहे. परंतु Digvijay Patil असो किंवा Parth Pawar असो, दोघांवर ही कारवाई सरकारला करावी लागेलच.
त्याचबरोबर दिग्विजय सिंह यांनी आत्ता भेट घेतली आहे उद्धव ठाकरे यांची. मुंबई महापालिका निवडणुकीच्या संदर्भात काँग्रेसनं सोबत यावं या संदर्भात काही चर्चा झाली आहे का?
मला माहीत नाही, मी आता साहेबांकडे चाललेलो आहे. तिकडून जाऊन आलो असतो तर मी त्याच्यावर बोललो असतो, परंतु मी आता साहेबांना भेटायला चाललेलो आहे. ज्या नगरपालिका निवडणुका मागच्या 2 तारखेला झाल्या याच्यात संदर्भातली सगळी माहिती देण्यासाठी मी साहेबांना भेटायला चाललेलो आहे.
आठवड्याभराचं अधिवेशन जाहीर झालेलं आहे. आठवड्याभरामध्ये सरकार काय न्याय देणार आहे? कारण का अजूनही
हे पहा, आठवड्याभराचं अधिवेशन म्हणजे ही फक्त दिखावा आहे. खऱ्या अर्थानं विदर्भात अधिवेशन होत असताना ते पूर्णपणे 2-3 आठवड्याचं व्हावं, विदर्भाच्या प्रश्नावर चर्चा व्हावी. परंतु सरकारला तर याच्यापेक्षा ते कमी करायचं होतं, परंतु नाही, जनलाजेचं मनाच्या लाजेमुळे त्यांनी किमान एवढं एक आठवड्याचं तरी ते केलेलं आहे.
विरोधी पक्षनेत्याबाबत निर्णय घेणार का?
घेतला पाहिजे लवकर निर्णय, विरोधी पक्षनेत्याचा निर्णय सरकारने घेतला पाहिजे. दोन्ही सभागृहाच्या लवकरात लवकर निर्णय सरकारने घ्यावा. Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.